महानगरपालिका शाळेमध्ये शिकणाऱ्या इयत्ता 7वीतील विद्यार्थिनीने रंगाचा एक डबा शाळेसाठी या उपक्रमात आपल्याला वक्तृत्व स्पर्धेत मिळालेल्या प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाची रक्कम रुपये 1001 शाळेस भेट देऊन इतर विद्यार्थ्यांच्या समोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिका शाळांमधील मुले इंग्रजीत मागे पडतात हा समज खोटा ठरवत कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळातील विद्यार्थ्यांनी चक्क इंग्रजीतून फरडे भाषण करत वक्तृत्व स्पर्धा गाजवली आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती कोल्हापूर शहरच्या वतीने इंग्रजी वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये महानगरपालिका महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी येथील इयत्ता 7वीची विद्यार्थिनी कुमारी श्रावणी प्रशांत मेधावी हिने दर्जेदार भाषण सादर करीत प्रथम क्रमांक पटकावला. महापालिका प्रशासन अधिकारी SK Yadav यांच्या हस्ते बक्षीस वितरण पार पडले. अध्यक्षस्थानी शहराध्यक्ष संजय पाटील हे होते. दरम्यान महात्मा फुले विद्यालयात सुरू असलेला एक उपक्रम रंगाचा एक डबा शाळेसाठी या उपक्रमात श्रावणीने आपल्याला मिळालेल्या प्रथम क्रमांकाच्या बक्षिसाची रक्कम रुपये 1001 शाळेस भेट देऊन या उपक्रमात खारीचा वाटा उचलला आहे. यापूर्वीही तिने एक बेंच शाळेसाठी या उपक्रमास आर्थिक योगदान दिले आहे. श्रावणी ही उपक्रमशील प्राध्यापक प्रशांत नामदेव मेधावी यांची कन्या असून सामाजिक चळवळ व समाजकार्यामध्ये नेहमी सक्रिय असलेल्या आपल्या वडिलांच्या आदर्शावर चालत आपणही समाजाचे आपल्या शाळेचे काहीतरी देणे लागतो या उदात्त हेतूने ती सर्वच सामाजिक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत असते. तिच्या या कार्याचे शाळेसह परिसरातून कौतुक होत आहे.
सर्व क्षेत्रामध्ये जे आमच्या शाळेने चांगली प्रगती केलेली आहे. गेल्या 3 वर्षामध्ये शाळेने शहरस्तरीय क्रीडा स्पर्धेमध्ये चॅम्पियनशिप आम्ही घेतलेली आहे. तसेच शाळेमध्ये विविध उपक्रम हे राबवले जातात. तसाच एक उपक्रम आमच्या शाळेमध्ये रंगाचा एक डबा शाळेसाठी हा उपक्रम या शाळेमध्ये शाळेला रंग कलर देण्यासाठी हा उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत आणि या उपक्रमाला पालकांचा चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. तसेच इयत्ता 7वीची विद्यार्थिनी श्रावणी मेधावी हिने प्राथमिक शिक्षण समितीमार्फत ज्या वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या, तिला त्या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक मिळाला आणि त्या स्पर्धेमध्ये मिळालेलं पहिलं बक्षीस, प्रथम क्रमांकाचं बक्षीस तिनं शाळेसाठी दिलेलं आहे. तिचा हा फार मोठा एक खरोखरच मोठेपणा तिच्या ह्या गुणावरून आपल्याला दिसून येतो. अशी संस्कारक्षम पिढी ही भविष्यामध्ये ह्या आपल्याला तिच्या ह्या एकंदरीत उदाहरणावरून आपल्याला दिसून येतं.
श्रावणी प्रशांत मेधावी. मी महात्मा फुले विद्यालयामध्ये शिकत आहे. आमच्या शाळेत रंगकाम चालू केलेले आहे. त्यातीलच एक उपक्रम, एक रंगाचा डब्बा शाळेसाठी. या उपक्रमाअंतर्गत माझा एक नंबर आलेला आहे, प्रथम क्रमांक. प्राथमिक शाळा शिक्षक समिती यांनी घेतलेले इंग्रजी वक्तृत्व स्पर्धेत माझा प्रथम क्रमांक आला. मी शाळेचे आभार मानण्यासाठी माझ्या स्पर्धेतील बक्षिसाची रक्कम शाळेसाठी दान केली. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.